मिनिट अध्यक्ष महोदय, नागपूरचा विषय आहे. नागपूर अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, नागपूर महानगरपालिकेत स्मार्ट सिटीत, एक मिनिट, स्मार्ट सिटीत अधिकार सीओचे अधिकार नसताना 20-20 25-25 कोटीच्या आपल्या मर्जीतल्या कॉन्ट्रॅक्टरच्या बिलावर सही करणे, 5 दिवसाच्या प्रेग्नेंट महिलेची सुट्टी रद्द करणे, अनेक महिला कर्मचाऱ्यांना त्रास देणे,
एक मिनिट, एक मिनिट बोलतात. लक्षवेधी सूचना कुठे? हो, लक्षवेधी सूचना लक्षवेधी नाही ना, कुठे?
विचित्र पद्धतीने निर्णय करणे, अपॉइंटमेंट करणे, अपॉइंटमेंट रद्द करणे, याची पोलीस तक्रार झाली आहे सदर पोलीस स्टेशनला. माननीय अध्यक्ष महोदय, अर्बन मिनिस्ट्रीनी त्यांचे सगळे काय म्हणतात बेकायदेशीर केलेले कामं क्षमापित करण्याचं कक्ष अधिकारी भागवत त्यांच्या नावाने एक पत्र आणलाय, ते चुकीचं आहे आणि त्याच्या विरोधात आम्ही लक्षवेधी मांडले.
अरे नावं दिसत नाहीत ना, पण दिसतच नाहीत ना.
आमच्या आमदारांना धमक्या येऊन राहिल्यात, त्यामुळे आपण अध्यक्ष म्हणून या खुर्चीवरनं तात्काळ आदेश द्यावे. ज्यांनी माननीय कृष्णा खोपडेंना धमकी दिली त्यांचे त्यांनी सगळे पुरावे दिले, तात्काळ अटक करावी आणि या विषयाची या सभागृहाचे आपण प्रमुख म्हणून
ते बघा,
सरकारला निर्देश द्यावे की आपण तात्काळ अशा अधिकाऱ्यावर कारवाई करावी.
2 नंबर कुठली लक्षवेधी?
अध्यक्ष महोदय, नंबर 2, एक महत्वाचा विषय अजून आहे. एक हलबा हलबी समाजाचं 10 दिवसापासून उपोषण सुरू आहे. 2 तरुण कार्यकर्ते उपोषणाला बसले आहेत, त्या विषयात पण सरकारने इथे निवेदन करावं अशी माझी विनंती आहे.
अरे याची नावच माहित नाही ना.